नेहमी नेहमी एकाच पद्धतीत भाजी बनवली तर काही वेळानंतर फारसं त्या भाजीला कोणी आवडीने खात नाही. असंच काहीसं या शिमला मिरचीच्या भाजीमध्ये आहे. बऱ्याच जणाला ही शिमला मिरची म्हणजेच ही ढोबळी मिरची खायला देखील आवडत नाही. आज आपण छान असा चटकदार मसाला तयार करून कमीत कमी पाण्यामध्ये भरली शिमला मिरची चविष्ट कशी बनवायची हे पाहू. हा असा खमंग तयार केलेला मसाला तुम्ही कोणत्याही भरल्या भाजीसाठी वापरू शकता. नमस्कार, Vaishali 's kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करू. भरली शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची करण्यासाठी अशा छोट्या छोट्या शिमला मिरची घ्यायच्या, म्हणजे जी साल पण पातळ असते आणि शिजताना पटकन शिजते आणि ही मिरची खायला पण चवदार लागते. आता सुरुवातीला आपल्याला देठाकडच्या साईडनं ही मिरची कट करून घ्यायची, म्हणजे याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या पण व्यवस्थित पटकन बाहेर निघतात. हा असा देठ कट केल्याच्या नंतर असा एखादा चमचा मधोमध घालून याच्यामध्ये संपूर्ण बिया काढून घ्यायच्या. या मिरचीमधल्या अशा व्यवस्थित बिया काढून घ्यायच्या, म्हणजे याच्यामध्ये आपण ज्यावेळेस सारण भरतो त्यावेळेस सारण याच्यातलं बाहेर येणार नाही आणि मिरचीमध्ये आतपर्यंत सारण व्यवस्थित भरेल. आता अशाच प्रकारे संपूर्ण मिरच्या मी कट करून घेते आणि यामधल्या बिया काढून घेते. आता तुम्हाला जर याच्यामध्ये मोठी मिरची जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती पण मिरची इथे वापरू शकता. या शिमला मिरचीमधल्या संपूर्ण बिया मी काढून घेतल्या, थोड्या वेळासाठी साईडला ठेवते. मिरचीमध्ये भरण्यासाठी छान असा मसाला तयार करून घेऊ. इथे मी एक चमचा जिरे घातले, एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा बारीक खिसलेलं खोबरं घातलं. हे घातलेले मसाले अगदीच हलके आहे. लो फ्लेमवरती आपल्याला एखाद दोन मिनटं हे परतून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही. थोडासा सुवास सुटला की हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे. घातलेले मसाले छान भाजून घेतले, एखाद दोन मिनटं थंड होण्यासाठी साईडला ठेवते. दोन तीन मिनटानंतर मसाला छान थंड झाला. आता मिक्सरला हा आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा. आता हे थंड झालेला मसाला या मिक्सरच्या जारमध्ये घालायचा. सोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता हा मसाला आपण मिक्सरला छान असा बारीक करून घेतला. खूप जास्त बारीक करायचा नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. आता आपण मिरचीत भरण्यासाठी सारण तयार करून घेऊ. एक मोठी वाटी असा दरदर जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घेतला. तयार केलेला मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता यामध्ये जे रोजच्या वापरातलं लाल तिखट आहे, एक चमचा लाल तिखट घातलं. तिखट कमी जास्त करू शकता. सोबतच एक छोटा चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर एक चमचा धनेपूड घालायचं, पाव चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी आणि या मसाल्याला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी एक मोठा चमचा तेल घालायचं. तरी पण थोडा मसाला कोरडा वाटत असेल तर तुम्ही याच्यावरती पाण्याचा शिपका पण मारू शकता. आणि हातानं व्यवस्थित असा मसाला एकत्र करायचा, सर्व मसाले मिक्स झाले पाहिजे. आता हा मसाला मिरचीत भरण्यासाठी तयार झाला. हाच मसाला वापरून तुम्ही भरली वांगी पण करू शकता. तुम्हाला जर चटणीचे वेगवेगळे प्रकार खायला आवडत असतील तर हा मसाला तुम्ही असाच पोळीसोबत पण खाऊ शकता.
भरपूर मसाला घालून या मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या. सुरुवातीला असं थोडं थोडा मसाला घालायचा आणि अंगठ्याच्या सहाय्याने थोडासा दाब देऊन घ्यायचा, म्हणजे ह्या मिरच्या तेलात सोडल्याच्या नंतर लगेचच मसाला बाहेर येणार नाही. मिरचीमध्ये सारण भरताना जर मसाला तुम्हाला थोडा कोरडा वाटत असेल तुम्ही याच्यामध्ये तेल किंवा पाण्याचा शिपका पण मारून घेऊ शकता. या ढोबळी मिरचीमध्ये छान असा मसाला दाब देऊन भरल्यामुळे या मसाला बाहेर पण येत नाही आणि मिरची छान अशी कोवळी असल्यामुळे पटकन वाफली जाते. आता अशाच प्रकारे संपूर्ण शिमला मिरचीमध्ये मी मसाला भरून घेते. भरपूर मसाला या शिमला मिरचीमध्ये मी भरून घेतला. मिरच्या बघा किती सुरेख दिसतात. थोड्या वेळासाठी साईडला ठेवते, लगेचच फोडणी तयार करून घेऊ. लो फ्लेमवरती कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवली. एक मोठा चमचा तेल घातलं. आता पाव चमचा याच्यामध्ये मोहरी घालायची. फोडणीमध्ये लांब अशा कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या असतील तर ते पण तुम्ही ते घालू शकता. आता यामध्ये आपल्याला एक एक करून अशी शिमला मिरची अलगद हाताने ठेवायची, म्हणजे मसाला पटकन बाहेर येणार नाही. आता या शिमला मिरची आपल्याला मंद गॅसवरती छान अशा परतून घ्यायच्या. आता हा उरलेला मसाला लगेचच याच्यामध्ये घालायचा. आता यामध्ये मिरच्या पटकन वाफण्यासाठी आणि बाहेरून पण मिरच्या चवदार लागण्यासाठी चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, खूप जास्त मीठ घालायचं नाही. आणि सर्व साईडनं डाग येईपर्यंत मिरच्या छान अशा आपल्याला भाजून घ्यायच्या, परतून घ्यायच्या. अलगद हाताने मिरची जर उचलली तर याच्यामधला मसाला पण बाहेर येणार नाही. आणि आपण मसाला छान असा हाताने दाब दिल्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता मसाला अजिबात बाहेर आला नाही. बाहेर आलेला मसाला मिरची वाफवायच्या आधीच करपून जाईल, त्यामुळे दाब देऊन मसाला भरायचा. आता या मिरच्याला आपल्याला असं अधूनमधून खालीवर करत सर्व साईडनं डाग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. पण सर्व साईडनं एकसारख्या भाजल्याच्या नंतर हा उरलेला मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता हा मसाला आपल्याला एखाद मिनटं असा परतून घ्यायचा. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे ही भरली शिमला मिरची व्यवस्थित शिजली पाहिजे इथपर्यंत पाणी घातलं. खूप जास्त पाणी घालायची पण गरज नाही. आपण इथे मिरच्या कोवळ्या वापरल्यामुळे शिमला मिरची ह्या पटकन शिजतात. लो फ्लेममध्ये एक पाच ते सहा मिनटं या मिरच्या आपण छान अशा शिजून घेऊ. एक पाच ते सहा मिनटानंतर अधूनमधून ह्या मिरच्याला मी हलवून घेतलं. मिरच्यामध्ये घातलेलं पाणी संपूर्ण आटलं. आता इथे मिरच्या बघा किती छान अशा सुरेख दिसतात आणि आतपर्यंत मस्त अशा शिजलेल्या आहे. गॅस बंद करायचा आणि ही मिरची छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. गावरान पद्धतीमध्ये छान असा मसाला तयार करून झणझणीत अशी शिमला मिरची, ढोबळी मिरची तयार झालेली आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यात तयार होते. कमी वेळेत तुम्ही डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी अशी छान शिमला मिरची नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.